श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर बोध प्राप्त करून दिलेला आहे, श्रवण करूया. मना वासना चाहुटी कामपोटी, क्रियेविन वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारिखे चालत आहे, मना सद्गुरु तोची शोधून पाहे. समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिला. हे मना, मना वासना वावगी कामपोटी. ज्याच्या अंतःकरणात वासना भरलेल्या आहेत. आता कोणत्या वासना? विषय वासना, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. 8 प्रकारच्या विषय वासना आपल्या या देहामध्ये भरलेल्या आहेत. त्या विषयांपासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. कसा भाग दिलेला आहे? आपण कामामध्ये अडकलेलो आहोत, क्रोधामध्ये देह अडकलेला आहे, लोभामध्ये देह अडकलेला आहे, संशयामध्ये, चिंतेमध्ये. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मनुष्य देह हा चिंतेमध्ये, संशयामध्ये, कामामध्ये, लोभामध्ये, कुठल्या ना कुठल्या तरी विषय वासनेमध्ये अडकलेला आहे. असा कोणताही व्यक्ती आपल्याला शोधून सापडणार नाही या पृथ्वी तलावर. बघा, प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. कारण क्रियेविन वाचाळता त्याची मोठी, तो वायफळ बडबड करत असतो. आपल्याला तोंड दिलेलं आहे, त्या तोंडातून निघणारे शब्द का म्हणून इतरांना आपण बोलत राहायचं? आपण चर्चा करत असतो, परंतु त्याला काहीतरी लिमिट असते, एक मर्यादा असते. परंतु आपण इतकी बडबड करत असतो की समोरची व्यक्ती उठून निघून जाते. बरोबर की नाही? बघा, एखाद्या वेळी आपले नातेवाईक असू दे किंवा मित्रमंडळी असू दे, जर आपण महिन्यातून एकदा गेलो ना त्याच्या घरी, तर ती व्यक्ती आपलं मानपान पण राखते आणि पाहुण्यांचा आदर कसा करायचा हे त्यांना सुद्धा माहिती असतं.
आणि आपली प्रत्यक्षपणे ती गोष्ट जाणून घेतात. परंतु आपण जर दररोज गेलो त्यांच्या घरी, जर आपण दररोज गेलो तर ते आपले मानपान राखतील का हो? नाही. त्यांना एवढं कळून बघा, प्रत्यक्षपणे माहीत असतं, कळलेलं असतं की ही व्यक्ती या टायमाला येणार आहे. त्यांची संपूर्णपणे रडकथा कहाणी इथून सुरुवात होईल, ते 2-3 तास हे उठणार नाहीये. मग ते काहीतरी कारणं शोधतात, इथून आपल्याला निघायचं आहे. कारण दररोज ऐकून ऐकून बघा त्यांच्या मनाला सुद्धा ते शब्द लागलेले असतात ना. जर तुम्ही महिन्यातून एकदा गेलात, वर्षातून एकदा गेलात, तर ती व्यक्ती काहीतरी काम असलं तरी ती तुम्हाला वेळ काढून बघा प्रत्यक्ष तुमच्यासाठी वेळ नक्कीच ठेवेल. परंतु दररोज तुम्ही जर जात असाल तर समोरची व्यक्ती वेळ असला तरी निघून जाईल. म्हणून क्रियेविन वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारिके चालत आहे. आपण काय बोलतो, कसं बोलतो, जो आचरण न करता मोठ्या बडाया मारतो असा माणूस योग्य नाही ना. जो बोलल्याप्रमाणे वागतो, आपण बोलल्याप्रमाणे वागतच नाहीये. का आपण चुकलो? समर्थ म्हणाले, आपण एखादी गोष्ट करायच्या अगोदर बोलून जातो, परंतु ती गोष्ट होतच नाहीये. आणि नंतर मग इतरत्र लोक आपल्याला विचारतात, अरे तू ही गोष्ट बोलला होतास. लोकांना माहीत असतं, परंतु आपण बरोबर की नाही, आपण त्यांना फसवतो, अरे असं मी बोलून गेलो रे. परंतु बघा शेवटी काय आहे, आपण बडाया मारून गेलो. आपल्याला ज्या ज्या गोष्टी करायच्यात ना त्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्षपणे ज्या कृतीमध्ये आपला देह अडकलेला आहे, ज्या कामामध्ये आपला देह आहे, ते काम आपल्याकडून पूर्ण झालंच पाहिजे. नुसती बडबड नको, कृती पाहिजे ना, काहीतरी कर्म केलेले पाहिजेत. बडबड करणारे आपण आहोतच, सगळ्यांना आपण सल्ले देणारे आहोत, पण इतरांचे सल्ले ऐकण्यासाठी आपला देह आतुर नाहीये. म्हणून समर्थ म्हणाले, मुखे बोलिल्यासारखे चालत आहे. आपण तसं बोलत नाही ना.
का भाग दिलेला आहे? आपण बोलल्याप्रमाणे चालत नाहीये. आपण सर्वांशी बोलत असताना आपल्याला काय करायचं ते बोलून निघून जातो, परंतु आपल्या आयुष्यामध्ये ती गोष्ट होत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, मुखे बोलिल्या सारिके चालत आहे, मना सद्गुरू तोची शोधून पाहे. मग तोच खरा सद्गुरू आहे. असा सद्गुरू शोधावा कुठे, त्याचा वास्तव्य कुठे? समर्थ म्हणाले, आपण मंदिरामध्ये जातो, देवळामध्ये जातो, तीर्थक्षेत्राला जातो, जिथे जिथे आहे तिथे आपल्याला त्याचं दर्शन प्राप्त होतो. परंतु खरा देव तो अंतरी चोरलासे, सद्गुरु विन तो सर्व ठाई न दिसे. खरा देव आपल्या अंतरीच आहे. तो कोणाला दिसला का हो? नाहीये. आपल्याला देवळामधला देव दिसला, ती मूर्ती दिसली, मंदिरामध्ये आपल्याला मूर्ती पाहायला मिळाली, फोटो पाहायला मिळाला, परंतु तुला त्या मंदिरापर्यंत, तुला त्या देवळापर्यंत नेणारा कोण आहे याची जाणीव आपल्याला झालीच नाहीये. मग खरा देव कुठे आहे? खरा देव तो अंतरी चोरलासे. म्हणून समर्थ म्हणाले, मना सद्गुरू तोची शोधून पाहिजे. शोधलं पाहिजे. शोधा म्हणजे सापडेल, परंतु आपण शोधायलाच मागत नाही. विचार करा, आता आपण शाळेमध्ये जायचो, शाळेमध्ये एखाद्याची कंपासमधले जे साहित्य असायचे बघा, आपल्या बेंचाखाली सकाळी शाळेत गेलो की आपल्याला दिसायचे, ते कोणाचे आहेत ते आपल्याला माहीत नसायचे. आपण शाळेतून सुटताना आपली कंपास कधी कधी बेंच बघा बेंचमध्ये राहायची. आपण सकाळी लवकर यायचो, कारण ती जर मला कंपास मिळाली नाही तर परत आईचा ओरडा मला खायला मिळेल, बरोबर की ना, बाबा मला ओरडतील. या आशेने आपली शाळा 12:30ला भरायची तर आपण 12 वाजताच हजर राहायचो, कारण का मला लवकर त्या वर्गामध्ये पोहोचलं पाहिजे आणि मला ती कंपास मिळाली पाहिजे. मग कोणीतरी बघा, आपली दुपारची शाळा आहे परंतु सकाळची शाळा असायची की नाही? मग त्यावेळी त्या मुलांनी जिथे बसले होते त्यावेळी टीचरांना काय दिली? ती कंपास पेटी दिली. मग खरा देव तो अंतरी चोरला असेल, त्यांना ही शिकवण कुठे प्राप्त झाली? जर त्यांनीच घेऊन गेली असती तर तुझा लवकर जाऊन उपयोग झाला असता का? नाही आहे. मग त्या मुलांनी त्या टीचरांना दिली आणि टीचरांनी दुसऱ्या तुमच्या सरांना सुपूर्द केली आणि तीच कंपास तुम्हाला 12:30 वाजता बघा ते सर घेऊन आले. विचार करा, म्हणजे प्रत्यक्ष जाणीव कशी होत असते. म्हणून समर्थाने उत्तमाचा श्लोक का प्राप्त करून दिला आपल्याला, तरीसुद्धा आपण काय करत असतो? विश्वास ठेवत नाही. म्हणून मना वासना वावगी कामपोटी, क्रियेविन वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारिखे चालत आहे, मना सद्गुरु तोची शोधूनी पाहे. जय जय रघुवीर समर्थ.